कोल्हापुरातील नवकार ग्रुपला 15 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं जैन मारवाडी समाजातील 120 यात्रेकरूंना पवित्र तीर्थस्थळ पालिताना यात्रेची संधी देण्यात आली आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात शाहू टर्मिनस इथून हे भाविक यात्रेसाठी रवाना झाले. जैन मारवाडी समाजाचं पवित्र तीर्थस्थळ असलेल्या तीर्थराज पालिताना इथं यात्रा होतीये. यात्रेसाठी देश परदेशातून जैन मारवाडी श्वेतांबर समाजातील भाविक मोठ्या संख्येनं येतात. नवकार ग्रुपच्या 15व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरातील 120 भाविकांना पालितानासह शत्रुंजय महातीर्थ, श्री झगडियाजी, कलिकुंड तीर्थ, श्री संकेश्वरजी महातीर्थ, खंबात या तीर्थक्षेत्रांच्या दर्शनाची मोफत सोय करण्यात आली आहे. या तीर्थस्थळानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळास्थळी नेलं जाणार आहे. 8 दिवसांच्या यात्रेत भाविकांच्या प्रवासाची, भोजन आणि निवासाची व्यवस्था नवकार ग्रुपच्या वतीनं केली जाणार आहे. शनिवारी दुपारी हे भाविक तीर्थयात्रेसाठी रवाना झाले. याप्रसंगी कोल्हापुरातील छत्रपती शाहू महाराज टर्मिनसवर गर्दी केली होती. महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललित गांधी, माजी नगरसेवक ईश्वर परमार, के.जी. ओसवाल, राजू पन्नालाल, उत्तम मांगीलाल, महेंद्र ओसवाल यांच्यासह समाजातील मान्यवरांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. ढोल ताशांच्या गजरात आणि नृत्याचा आनंद घेत या भाविकांना रवाना करण्यात आलं. निजामुद्दीन एक्सप्रेसनं हे भाविक गुजरातमधील अहमदाबादला जाणार आहेत. या तीर्थयात्रेचं नियोजन हितेश राठोड, रवी ओसवाल, प्रीतम ओसवाल, सुमित राय गांधी, समीर पोरवाल, निलेश ओसवाल, युवराज ओसवाल यांनी केलंय.